आज आम्ही मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांच्या घरासमोर शेतकऱ्यांच्या मागण्यांना घेऊन आमरण उपोषण आंदोलन करणार होतो. मात्र पोलिसांनी आम्हाला जागेवरच अटक केली आणि दिघोरी पोलीस स्टेशनमध्ये जमा केले. आम्ही आमच्या मागण्यांना घेऊन या दिघोरी पोलीस स्टेशनमध्येच आमरण उपोषण आंदोलनाला सुरुवात केलेली आहे. आमच्या लहान लहान मागण्या आहेत. आमच्या शेतकऱ्यांना धानाचे पैसे देण्यात यावे, बोनसचे पैसे देण्यात यावे, आमच्या शेतकऱ्यांचा धान जो उघड्यावर पडलेला आहे तो खरेदी करावे आणि शेतकऱ्यांचं संपूर्ण कर्ज माफ करावे. या मागण्यांना घेऊन आम्ही देवेंद्र फडणवीस साहेबांना अगोदरच निवेदन दिलेला होता आणि आज त्यांच्या घरासमोर आम्ही उपोषण आंदोलन सुरू करणार होतो. मात्र पोलिसांनी आम्हाला या ठिकाणी अडवलं आणि आमचं आंदोलन संपवण्याचा त्यांनी प्रयत्न केला, पण आम्ही आंदोलन या पोलीस स्टेशनमध्ये सुरू करीत आहोत. खरं म्हणजे हा महाराष्ट्र राज्य सरकारचा हा एक प्रकारे शेतकऱ्यावर एक दबाव तंत्र आहे, त्यांच्यावर अन्याय करणारा हा प्रकार आहे.